विधानसभेवर झेंडा कुणाचा? अजित पवारांची भाषा बदलते. वस्ताद एक डाव राखून ठेवतो, बारामतीत दुसरा आमदार निवडून द्या. Zero News चा विशेष भागात आपले स्वागत. अजित पवारांची भाषा बदलते. सुप्रिया सुळे विरुद्ध सुनेत्राला उभे करावयास नको होते. घरात फूट पाडू नका, मी चूक केली. वस्ताद एक डाव राखून ठेवतो, बारामतीत दुसरा आमदार निवडून द्या. अजितदादाची भाषा बदलत आहे. एकूण अजितदादाचे राहणीमान बदलतंय. बारामतीच्या अंगणात पवार विरुद्ध पवार, पक्षात सर्वस्व कुणाचं यासाठी लढाई सुरू झाली आणि लोकसभेत सुप्रिया सुळेच्या विजयाबरोबर काकांची महाराष्ट्रावरील पकड, अजितदादांची कुवत कळाली. अजित पवारांची मुख्यमंत्रीपदाच्या लालच भाजपने हेरली आणि यासाठी आपली पहिली खेळी खेळली. पहाटेच्या शपथविधी उरकला. राज्यातील प्रमुख न्यूजपेपरच्या फ्रंट पेजवरील हेडलाईन बातम्या लागलीच बदलणे. सकाळी उठल्यावर राज्यभरातील लोकांना शॉक बसला होता. ठाणे पेपर रद्दीतच झाले होते. शरद पवारांनी राष्ट्रवादी पार्टीच्या सर्व आमदारांना साद घातली, जिथे असाल तिथून मुंबईत जमा व्हा. दादांचा फडणवीसांसोबतीच्या घेतलेला शपथविधीचा निर्णय दिवसभराच्या घडामोडीनंतर क्षणभंगूर ठरला आणि फडणवीस यांना राजीनामा द्यावा लागला. दिवसभराचा मुख्यमंत्री म्हणून फडणवीसांनी राज्याचा इतिहास कायम केला. भाजपचा डाव शरद पवारांनी उधळून काका शरद पवारांनी एवढ्या मोठ्या पुतण्याच्या चुकीला माफ करत राष्ट्रवादी पक्षातर्फे राज्याच्या उपमुख्यमंत्रीपदाची जबाबदारी दिली असली तरी अजितदादाने 2-2.5 वर्षानंतर काकाचे वाढते वयाचे कारण पुढे करत पक्षातील मोठा आमदारांचा गट बरोबर घेऊन दुसरा उपमुख्यमंत्री म्हणून महायुतीसोबत शपथ घेतली. यावेळी मात्र शरद पवारांचे अजितदादासोबतचे आमदार परतले नाही. राष्ट्रवादी काँग्रेसचे 2 गट पडले. लोकसभेच्या निवडणुकीची तयारी काकांनी सुरू केली. पुतण्यासोबत लोकसभेत गेलेल्या महायुतीच्या दणादण उडवत आपलं वय बाजूला सारून राजकीय प्रदीर्घ अनुभवाची जादू दाखवून दिली. कोणत्या गटाला खरी राष्ट्रवादी काँग्रेस मानायचं याचा निर्णय निवडणूक आयोगाकडे आहे. अजित पवार हे एक महाराष्ट्रातील प्रभावशाली आणि अनुभवी राजकारणी आहेत. ते राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे अजित पवार गटाचे निवडणूक आयोगाच्या निर्णयानुसार राष्ट्रीय अध्यक्ष आहेत. त्यांची राजकीय भूमिका महाराष्ट्राच्या राजकारणात खूप महत्त्वाची आहे. सत्ताधारी महायुती सत्ताधारी पक्षाचे घटक आहेत. सध्याच्या राजकीय परिस्थितीतून अजित पवारांच्या भाषेत होणारा बदल हा राजकीय समीकरणाचा भाग असू शकतो. अजित पवारांच्या भाषेतील बदल हा महाराष्ट्रातील राजकीय परिस्थितीशी जोडलेला असू शकतो.
अशी चर्चा राज्यात होत आहे. पवार कुटुंबात आधीच फूट पडली आहे, मनभेद झाले आहे, त्याचं प्रतिबिंब पक्षातही उमटलं. त्याचं संधी मिळेल त्यावेळी माझा उत्तराधिकारी माझ्या विचारांचा असेल असं म्हणायला शरद पवार यांनी सुरुवात केली. अशात सर्वोच्च संधी मिळत नसल्यामुळे अजित पवार यांनी वेळोवेळी त्यांची नाराजी व्यक्त केली. वेळोवेळी not reachable राहून त्यांनी त्यांची नाराजी व्यक्त केली, पण प्रत्येक वेळी परत येताना त्यांनी वेगवेगळी कारणे दिली. त्यामागचं खरं कारण मात्र अजित पवार लपून राहिलं नव्हतं. दरम्यानच्या काळात वरिष्ठांनी आशीर्वाद द्यावा असे बोलून अजित पवार यांनी आडून आडून अनेकदा पक्ष आता माझ्या ताब्यात द्या अशा शरद पवारांना सुचवलं होतं. शरद पवार यांनी शेवटपर्यंत तसं केलं नाही. प्रत्यक्षात पक्षाचं अध्यक्षपद सोडण्याची घोषणा जेव्हा त्यांनी केली होती. पवार कुटुंबात आधी फूट पडली, मनभेद झाले आणि मग त्याचं प्रतिबिंब पक्षातही उमटलं. त्यांचा संधी मिळेल त्यावेळी माझा उत्तराधिकारी माझ्या विचारांचा असेल असं म्हणायला शरद पवार यांनी सुरुवात केली. अशा सर्वोच्च संधी मिळत नसल्यामुळे अजित पवार यांनी वेळोवेळी त्यांची नाराजी व्यक्त केली. Not reachable राहून त्यांनी त्यांची नाराजी व्यक्त केली. प्रत्येक वेळी परत येताना त्यांनी वेगवेगळी कारणे दिली, पण त्यामागचं खरं कारण मात्र अजिबात लपून राहिलं नव्हतं. दरम्यानच्या काळात वरिष्ठांनी आशीर्वाद द्यावा असं बोलून अजित पवार यांनी आडून आडून अनेकदा पक्ष त्यांच्या ताब्यात द्या असं शरद पवार यांना सुचवलं होतं. शरद पवार यांनी शेवटपर्यंत तसं केलं नाही. प्रत्यक्षात पक्षाचं अध्यक्षपद सोडण्याची घोषणा जेव्हा त्यांनी केली तेव्हा सुद्धा त्यांनी त्यांच्या थेट उत्तराधिकारी निवडण्याऐवजी त्यासाठी समिती नेमण्याची शिफारस केली. पक्ष आणि सर्वोच्च पद हातात येत नसल्याने लक्षात येताच अजित पवार यांनी त्यांचं फायनल बंड केलं. भाजपच्या मदतीने त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष फोडला आणि थेट भाजपबरोबर सत्तेत गेले. नुकतीच लोकसभेची निवडणूक झाली. अजित पवारांसाठी एक प्रकारे लिटमस टेस्ट होती, त्यात ते नापास झाले आहे. राष्ट्रवादी काँग्रेस ताब्यात घेण्याच्या त्यांच्या हालचालींना आता खीळ बसली आहे. काल परवा तानाजी सावंत आणि गुलाबराव पाटील यांनी नको त्या भाषेत अजित पवारांचा समाचार घेतला. अजित पवारांनी एकूण बहिर्गत केले. भाजप आणि RSS यांनीही अजित पवारांवर तोंडसुख घेतले. अजित पवार यांची बार्गेनिंग पॉवर आता कमी होताना स्पष्टपणे दिसत आहे. स्वतःचे आणि पक्षाचे अस्तित्व टिकवणे सोपे राहिले नाही. मुख्यमंत्र्याची खुर्ची आता दूर दूर पर्यंत दिसू राहिली नाही. भाजपला आपली उपयुक्तता पटवून देणं खूप अवघड झाले आहे. आता अजित पवारांसाठी मोठं आव्हान असेल. त्यांच्यापेक्षा मोठं आव्हान विधानसभेला जर बारामतीमध्ये अजित पवार विरुद्ध पवार असा परत सामना झाला तर 85 वयाच्या गुरुवर्य शरद पवार काकाने राखून ठेवलेल्या डावाने टांगापलटी होण्याची भीती म्हणजे सध्या तरी विधानसभा निवडणूक पूर्व कॅम्पेन, अजित पवारांची बदलती भाषा. झिरो न्यूजचा हा भाग आपल्याला नक्कीच आवडला असेल तर आपल्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये कळवा.
Zero News, it's news impact.